मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी छगन भुजबळ यांना स्थान दिलं नाही, त्यावरून छगन भुजबळांची चिडचिड झाली आणि जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना अशी डायलॉगबाजी त्यांनी केली. तरी प्रत्यक्षात वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी छगन भुजबळ यांच्याकडे बंडाचे ऑप्शन तरी किती शिल्लक आहेत हा सवाल या निमित्तानं महत्त्वाचा ठरतोय. मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही म्हणून विजय शिवतारे, सदाभाऊ खोत किंवा अन्य आणखी काही चार पाच नेते नाराज असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या, पण त्यात छगन भुजबळांच्या नाराजीच्या बातमीनं टॉप रँकिंग मिळवलं. हे भुजबळ इतरांपेक्षा हेवीवेट नेते असल्याचं लक्षण आहे. छगन भुजबळ यांनी उघडपणे अजित पवारांनी आपल्याला कसं डावललं, राज्यसभेची ऑफर कशी दिली असं सगळं सांगून टाकलं. आपल्याला जेव्हा राज्यसभेवर जायचं होतं तेव्हा अजितदादांनी राज्यसभेवर जाऊ दिलं नाही, उलट विधानसभा निवडणूक लढवा म्हणजे राज्यभरातले कार्यकर्ते जोरदार कामं करतील असं सांगितलं. म्हणून मी विधानसभेची निवडणूक लढवली आणि आता आठ दिवसांपूर्वी मला पुन्हा एकदा राज्यसभेची ऑफर दिली, पण मी ती नाकारली, कारण मी मतदारांशी प्रतारणा करणार नाही असं भुजबळ यांनी नागपुरात स्पष्ट केलं आणि ते नाशिककडे निघाले. छगन भुजबळ यांना अजितदादांनी कसं खेळवलं हे भुजबळ यांनी उघडपणे सांगून टाकलं. अजितदादांची गोची केली हे खरं, पण वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी छगन भुजबळ यांच्याकडे बंडाचे ऑप्शन्स तरी किती शिल्लक आहेत हा सवाल या निमित्तानं महत्त्वाचा ठरतोय. वास्तविक छगन भुजबळ यांना शरद पवारांनी निर्माण केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस नावाच्या प्रवृत्तीनं काही कमी दिलं नाही. दोनदा उपमुख्यमंत्री केलं, राष्ट्रवादी काँग्रेस कुठल्याही सत्तेमध्ये असताना सतत मंत्री ठेवलं, त्यामुळे त्यांच्यावर अन्याय वगैरे झाल्याची भाषा जरी त्यांनी स्वतः केली तरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली तरी ती वस्तुस्थिती मात्र नाही. छगन भुजबळ यांच्या वयाचे किंवा त्यांच्यापेक्षा जास्त वयाचे असे कितीतरी नेते आहेत की ज्यांना छगन भुजबळ यांच्यापेक्षा कमी वर्ष मंत्रिपद मिळाली किंवा मंत्रिपद मिळाली देखील नाहीत. त्यामुळे छगन भुजबळावरचा अन्याय ही फक्त प्रपोगंडा करण्याची गोष्ट आहे, त्या पलीकडे विशेष असं काही नाही. असं असलं तरी छगन भुजबळ वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी बंडच करणार असतील तर ते जाणार कुठे? शरद पवारांकडे पुन्हा जाऊन भुजबळांचा लाभ काय होणार आहे? अगदी भुजबळ एकटे नाही गेले आणि त्यांच्याबरोबर ओबीसी आमदारांचा एखादा गट शरद पवारांच्या राष्ट्रवादीत निघून गेला तरी मुळात राष्ट्रवादी नावाचा जो काही पक्ष आहे ती फक्त सत्तेला चटावलेला आहे हे विसरून कसं चालेल? मग छगन भुजबळ किंवा त्यांच्याबरोबरचा एखादा छोटा मोठा गट शरद पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर गेला म्हणून लगेच फडणवीस सरकार गडगडेल आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी नावाचा गट सत्तेवर येऊन भुजबळ त्यांना मोठं पद मिळेल ही शक्यता दुरान्वये दिसत नाही. तसंही छगन भुजबळानं आपल्याला मंत्री का केलं नाही याचं खरं कारण जाता जाता का होईना पण सांगूनच टाकलं. जरांगे इफेक्टमुळे आपल्याला मंत्री केलं नाही असं ते म्हणाले.
पण मुळात लोकसभा निवडणुकीत चाललेल्या जरांगे फॅक्टर विधानसभा निवडणुकीत चाललाच नाही हे सिद्ध झालं. याचा अर्थ जर जरांगे फॅक्टर जर थंड पडला असेल तर मग भुजबळ फॅक्टर पुन्हा पेटवण्यात काय मतलब आहे, असा जर विचार अजितदादांनी केला असेल तर तो राजकीय दृष्ट्या चूक म्हणता येणार नाही. त्यामुळे छगन भुजबळ यांना कितीही जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना वगैरे डायलॉग मारून बंडाचं वगैरे संकेत दिले असले तरी त्यांच्याकडे बंडाचे ऑप्शन्स फार थोडे आहेत. राज्यामध्ये अस्वस्थता निर्माण करणं या पलीकडे ते फारसं काही करण्याच्या स्थितीत राहणार नाहीत अशी व्यवस्था कदाचित अजितदादांनी आधीच करून ठेवली असेल. याचेच संकेत स्वतः भुजबळांच्या वक्तव्यातून आलेत आणि अजितदादांनी अद्याप तरी प्रतिक्रिया न व्यक्त करण्यातून आलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.